अस्सल मराठी अस्सल तडका आहे परी तर don't वरी. तर आज आहे 8 ऑगस्ट आणि आज आम्हाला जायचं आहे मामाच्या गावाला नगरला. उद्या 9 ऑगस्टला रक्षाबंधन आहे आणि आज आमचा लास्ट पेपर ना सायन्स आणि सोशल सायन्स, म्हणजे एका दिवशी आमची ना दोन पेपर असते. पहिल्या दिवशी इंग्लिश मराठी, दुसऱ्या दिवशी हिंदी मॅथ आणि आज सायन्स आणि सोशल सायन्स. पण मी तो मिस केला. आम्ही दोघांनी पण सरांना पण फोन केला, सर म्हणाले की मंडेला दिला तरी जमल. आणि मम्मीचं दुखतंय, त्यामुळे आम्ही स्कूलला नाही गेलो ना. आज थोडं लवकर जायचं होतं मामाच्या गावाला, त्यामुळे <clears throat> नाही गेलो आम्ही आज दोघं पण. आणि माझं पण दुखतंय, मम्मीचं पण. आता पियुष आजारी होता, तो नीट झाला आणि <clears throat> आमच्या दोघींचं दुखतंय. आणि माझ्या आवाजाला ना इग्नोर करा, कारण मला कणकणी, ताप, सर्दी, खोकला हे सगळं झालंय. आणि <clears throat> रक्षाबंधनला मला अभिने आणि पृथ्वीने काय गिफ्ट दिले बघायचंय. काका त्या दिवशी आले होते मुंबईवरून कर्जतला, तर ते ना रक्षाबंधनचं गिफ्ट घेऊन आले होते. आणि त्या दिवशी आम्ही राखी पण घेतल्या, त्या दोघांना राख्या पण घेतल्या आणि त्या दोघांनी ना मला गिफ्ट दिले. त्याने मला काय गिफ्ट दिले हे तुम्ही बघा, तोपर्यंत मी सगळं आवरून घेते, मम्मीला थोडीशी मदत करते. 2 दिवस झालं कंटिन्यू पाऊस सुरू होता आणि आता कुठे थांबला. इतकी चिक चिक चिक्कल झालाय ना. आवरलं? पियुषने मस्तपैकी कटिंग पण केली आहे. मी याला पळवते, चालूच राहू दे. असं असंच ना आई, पण ते सगळंच निघतंय ग. अच्छा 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 अच्छा. ए हाय ना हे. बाई, मला फुकटचं भेटलं. हो, लिपस्टिक आहे त्यात. बघ, हे दाखव असं खाली. थांब ना, आता ओपन तर करू दे ना याला. मी ना चहा आणि टोस्ट खाते. आणि काल पण मी दवाखान्यात गेले होते, तर डॉक्टरांनी सांगितलं घसा थोडं इन्फेक्शन आहे, तर त्याच्यामुळे गोळ्या पण दिल्यात. आता मी हे खाते आणि पटकन गोळ्या घेते. तर आता आम्ही निघालोय नगरला.
वा, छान आहे.
तर आता आम्ही आलो आहेत नगरला आणि पप्पा गेले दुकानाचं मटेरियल घेण्यासाठी. आणि आता मम्मी बनवते मस्तपैकी मॅगी. रानू पुढे सरक सरक, असं बघतोय.
तर आता आम्ही चाललो हॉस्पिटलमध्ये, कारण मम्मीला ना सोनोग्राफीची चिठ्ठी घ्यायची आणि माझाही ताप दाखवायचा आहे. बापरे, डॉक्टरांनी इंजेक्शन दिलंय, उगाच आले. तुची बसली तुची. ठीक आहे, बरं झालं की मग कटकट गेली. पाय दुखतो हा.
आता लेटेस्ट असेल तर एक्सरे करून पाहिले तर सफिशियंट आहे. बाकी खूप जुनं झालं असेल समजा.
हा, बरी साडी पार देवानी.
तर आता आम्ही आलोत घरी आणि नानी, मम्मी, पियुष ते गेलेत बाहेर गेलेत, कारण मम्मीच्या माऊल्या आता असतात ना काहीतरी ते दाखवायला. आणि आता घरी <clears throat> मम्मीची आजी आहे, आम्ही दोघीच आहेत घरी. मम्मीन ते आल्यानंतर कॉट बाहेर काढला.
चलो पियुष.
आता मी वरती आली मनी माऊकडं. स्वामी चल कॅच. पियुष काहीतरी दे रे. पण हे घेऊ, हे बघ, माझं पाय धरते धरायला, पाय धरे. टिंग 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 टिक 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 टिक. बाय, मी चालले खाली. आणि नानी मम्मीला म्हणाली, आल्या सरशी माऊल्यांच्या सवासण्या घालून घे, हीच त्याची तयारी. तर आता पप्पा गेलेत कर्जतला आणि मला आता पियुष म्हणाला, मी घरातच फोन बघत होते, तर ते गेलेत कर्जतला. मी इथे मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊन माझं आवरले, कारण आता ना बाया येतच असतील. तुझी गाडी बाळा पियुष आरो मामीचे आणि त्यांचे ना, मला वाटलंच होतं. जा त्यांचे ठेवून ये, खेळ.
काय समजाना दुखणं त्यांचं महिना सला नाही घेत. हा घरात. आई होती. एक मुंबईला आहे. आपला हा मग गेले. पण मी निशा कोण नाही आली. येत राहते ती पाहून.
तर आता सगळ्यांचं झालंय आणि आता मीही जेवण करते.
चहा दिला, सकाळी चहा आणून दिला.
मी आधी करून दिला, परत नाही मला खायला हे करून.
तर आता माझं जेवण झालंय. मम्मी आणि पियुष गेलेत मम्मीची सोनोग्राफी करायला आणि मम्मीसोबत तिची बेस्ट फ्रेंड शीतल मावशी पण गेली. ते तिघं जण गेलेत. तर मी मस्तपैकी फोन बघत बसणार आहे.
A few moments later.
आता वाजतात रात्रीचे 7:45 आणि आत्ता नाना आलेत रानातून, मस्तपैकी पपई वगैरे घेऊन आलेत. आणि मी ना मम्मीला फोन केला, ती सोनोग्राफी करायला गेली आहे. तर ती म्हणली अजून 1-1.5 तास लागेल, अजून ते हॉस्पिटलमध्येच आहेत. आणि मी इथे हातरून वगैरे टाकून मस्तपैकी फोन बघत बसले होते. पण नानी म्हणजे एकदा त्यांना फोन कर केला तर म्हणलं अजून 1-1.5 तास लागेल. आता नाना ना रॅनबोला पुढं आणायला गेले. रॅनबो पाठीमागे बांधलेला, पाठीमागच्या दाराला पुढे बांधायला. नंतर आम्ही दोघांनी मस्तपैकी कोड सोडवले.
मला तर किती दिवस दिदीच्या तिकडून आल्यापासून लोळते काय करते काय काम हे चाललंय बस.
तर आता मम्मी ते आलेत हॉस्पिटलमधून.
लाईटी कोण लावल्या?
काय?
लाईटी बिटी कोण लावल्या?
लावल्याच्या ना.
तुम्हाला
सकाळ चालू आल्या.
ते मागलं कॅमेरे बी. हा.
ना ना, आता ही काय सांगा बरं, हिवालं.
काय माहित.
हिवालं काय? VOD.
दररोज जाते का?
आता रात्रीचं जेवण झालं आणि खूप जोरदार पाऊस सुरू झाला. आता नाना रॅनबोला वरती घेऊन चालले बांधायला, तो भिजतोय.
काय?
तर कसा होता असा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.